बाटली, काचेची बाटली आणि प्रवीण फलटणच्या अगोदर आता सगळ्यांची बाटली. हा, गाणी वाजवते तर गाणीच वाजवायची, मायकिंग करायची नाही. कोण तेरे में दम है तो बोल, मैं भी बोलणार, लक्षात ठेव. फक्त गाणे लावायचे, गाणे लाव, दोन गाणे लाव, दहा गाणे लाव, पाच गाणे लाव, पंधरा गाणे लाव, आम्हाला काय फरक पडत नाही. आमच्या नावातच हवंय. मायकिंग करायचं असेल तर तसं सात क्लिअर मायकिंग करू आपण दोघं पण, काय अडचण नाही. पब्लिकला पण एन्जॉय होईल मायकिंगचा.
मी वाजू, आम्ही पण वाजवायचेच पैसे घेतलेत भाऊ. तू बडबड आम्ही वाजवतो.
अरे आम्ही पण घेतलेत वाजवायचे पैसे, मग कशाला चिल्लर बिल्लर इकडे काय करतोय? No compromise. तुला वाजवायचं ना दादा, व्यवस्थित वाजव, काय अडचण नाही. तू पण धंदावाला आहे, मी पण धंदावाला आहे.
अरे भाऊ, अरे भाऊ थोडं शांत घे.
अरे तू थंड घे, डायलॉग मारायचं नाही. डायलॉग मारला म्हणून बोललो, लक्षात ठेव. तू पहिलं चालू केलं म्हणून मी बोललो, लक्षात ठेव. अरे पलटण आहे, असं तसं कोणाच्या आडवत जात नाही कधी, लक्षात ठेव. पलटण आहे, असं कधी स्वतःहून कोणाच्या चुकीत जात नाही बाबा. बोलायचं सोडा, तुम्ही वाजवा आधी.
अरे हे पण पुणे लक्षात ठेव.
ए, वाजव.
हे फलटण घालू का?
अरे हे, ए, चिल्लर, इथं पुणे बिणे काय नाही, इथं फलटण आणि ओनली वन लासूर ना, आणि याला म्हणतात.
हॅलो हॅलो, तुमची काही स्पर्धा या ठिकाणी भरवलेली नाही, लक्षात ठेवा. एक मंडळाची.